महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीमुळे राजकारण तापलं आहे. प्रचाराचा धुरळा उडालेला असताना उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची एंट्री झालेली. त्यांनी दिलेली बटेंगे तो कटेंगे घोषणा बरीच चर्चेत आहे. योगींच्या घोषणेला महायुतीचा घटक पक्ष असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांनी स्पष्ट शब्दांत विरोध केलेला आहे. पण आता हीच घोषणा एका लग्नाच्या आमंत्रण पत्रिकेवर छापण्यात आलेली आहे. हरियाणा विधानसभा निवडणुकीच्या प्रचारावेळी बटेंगे तो कटेंगे ही घोषणा दिली होती. आता महाराष्ट्र आणि झारखंडमध्ये प्रचार करतानाही योगी याच घोषणेचा वापर करत आहे. उत्तर प्रदेशात 9 जागांवर पोटनिवडणुका होत आहे. तिथे योगी आणि भाजपकडून बटेंगे तो कटेंगे घोषणेचा वापर केला जात आहे. त्यानंतर आता गुजरातमध्ये भाजपच्या एका कार्यकर्त्यानं त्याच्या भावाच्या लग्नपत्रिकेवर योगी आदित्यनाथांनी दिलेली घोषणा छापली. गुजरातच्या भावनगर जिल्ह्यातील महुआ तहसीलमधील वांगर गावात राहणाऱ्या भाजप कार्यकर्त्याच्या घरी 23 नोव्हेंबरला लग्न आहे. लग्नाची पत्रिका व्हायरल झाल्यानं लग्न चर्चेत आहे. नवरदेवाच्या भावानं लग्नपत्रिकेवर बटेंगे तो कटेंगे घोषणा छापली आहे. सोबत पंतप्रधान narendra modi आणि मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासह अयोध्येतील राम मंदिराचा फोटोही छापला. हरेश आणि आशा यांच्या लग्नाची पत्रिका योगींच्या घोषणेमुळे चर्चेचा विषय ठरली. याबद्दल भाजप कार्यकर्त्याला विचारण्यात आलं, त्यावर लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी यासाठी आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींचा संदेश पोहोचवण्यासाठी लग्नाच्या पत्रिकेवर घोषणा छापल्याचं उत्तर कार्यकर्त्यांनी दिलं.